Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालय हे नेहमीच वादात असते. काही महिन्यापूर्वी एका महिलेच्या प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. त्यावेळी नातेवाईक प्रचंड संतापले होते. मात्र एवढे होऊनही गर्भवती महिलांना दुसऱ्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला जातो. अनेक वर्ष या शासकीय रुग्णालयात असाच प्रकार सुरू आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे शास्त्रीनगर रुग्णालयात थेट मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला व मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश चौधरी यांना घेराव घेतला. सुविधा उपलब्ध करून द्या, नाहीतर पंधरा दिवसांनी शास्त्रीनगर रुग्णालयाला टाळे ठोकणार असा इशारा मनसेने यावेळी दिला. रुग्णसुविधा कायमच अपुरी, गर्भवती महिलांना दुसऱ्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला, रुग्णालयात औषध नसल्याचे सांगत रुग्णालयातील डॉक्टरांकडून समोरील मेडिकलमधून औषध घेण्यास सांगणे, रुग्णवाहिकेकरिता पैसे घेणे असे प्रकार घडत असल्याचा आरोप मनसेने केला. रुग्णांना सुविधाच मिळत नसेल तर कशाला हे रुग्णालय सुरू ठेवता, रुग्णालयात फक्त दोन लिपिक ठेवा असे मनसेने kalyan जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी यावेळी सुनावले. रुग्णालयामध्ये औषधे उपलब्ध असताना डॉक्टर समोरील दोन मेडिकल दुकानातील औषधे आणण्यासाठी सांगत असल्याचा आरोप मनसेने केला. याबाबत मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी यावर रुग्णालय औषधे उपलब्ध आहेत, रुग्णांना उपचार मिळावे व रुग्ण लवकरात लवकर बरा व्हावा म्हणून डॉक्टर्स प्रयत्न करतात असे आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला या म्हणाल्या.
प्रश्न आहे आमचा, म्हणजे तुमचे डॉक्टर इथे अवेलेबल नाही, तुमच्याकडे औषध अवेलेबल नाही, तुमचा स्टाफ अवेलेबल नाही, म्हणून ते बघून आम्ही डिलिव्हरीसाठी यायचं का इथे? किंवा एखादा लहान बच्चू आहे तो आजारी पडला, इथे चाइल्ड स्पेशालिस्ट नाही आहेत, तर त्या, त्या लहान मुलांनी आजारी पडायचं नाही का? तुमचा डॉक्टर अवेलेबल असेल तेव्हाच आम्ही आजारी पडायचं का? हे प्रश्न आहेत आमचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत हे. ते आज आम्ही जाब विचारण्यासाठी त्यांना आलेलो आहे. जर स-, आम्हाला समर्पक अशी उत्तरं नाही मिळाली, त्यांनी जर पंधरा दिवसामध्ये काही याच्यामध्ये चेंजेस नाही केले तर आम्ही ह्या ड-, दवाखान्याला, ह्या हॉस्पिटलला टाळं मारणार आहोत. मनसे स्टाईलने टाळं बसणारच.
मध्यंतरीच एक दहा पंधरा पंधरा एक पंधरा वीस दिवसापूर्वीची गोष्ट असेल, आमच्या ग्रामीण भागातली एक माता भगिनी इथे आली होती सर्पदंशाच्या ह्याच्याकरता. या शास्त्रीनगरमध्ये सर्पदंशावरचं औषध नाही म्हणून त्यांना इथनं कळव्याला शिफ्ट केलं आणि दुर्दैवानं त्यांचा रस्त्यातच मृत्यू झाला. या गेल्या अनेक वर्षापासून असं आहे की इथे रक्त थुकी तपासायची असेल, एक्सरे काढायचा असेल तर चिठी दिली जाते बाहेर जा. कुठलाही पेशंट आला जाता की त्याला चिठी दिली जाते, तुम्ही कळव्याला जा, केएमला जा, सायनला जा, नाही तर कायमच्या वरती जा. त्यामुळे इथे जर एवढं मोठं शहर आहे, इथले ना करदाते जे नागरिक आहेत प्रामाणिकपणे आपला सगळा कर भरतायत आणि त्यांच्या सगळ्या करामधनं यांच्या जर तुंबड्या भरल्या जात आहेत, त्यांना पगार होत आहे, त्यांना पोसले जात आहेत, तर सगळं असं असताना वैद्यकीय सेवा सुविधांचा अभाव काय हा प्रश्न आम्ही खरं तर इथे विचारायला आलो.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.